साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज बी ब्लॉक वरील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयाचे नामफलक तात्काळ दुरुस्ती करा सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील बी ब्लॉक इमारतीवरील थी श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयाचे नामफलक निघून पडल्याने त्याची वाईट दुरावस्था झाल्याने तो फलक तात्काळ दुरुस्ती करून बसवावे म्हणून अधिष्ठाता सुनील देशमुख यांना छत्रपती शिवाजी महाराजाची मूर्ती भेट देऊन निवेदन सादर करण्यात आले संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय आहे या रुग्णालयात महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश या सीमेवरती भागातील अनेक नागरिक उपचारासाठी येतात या रुग्णालयातील अद्ययावत असलेले बी ब्लॉकच्या इमारतीवर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय या नामफलकाची गेल्या अनेक महिन्यापासून सिव्हिल प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे विटंबना होऊन परराज्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बदनामी होत आहे त्यामुळे तमाम शिवशंभू प्रेमीची भावना दुगावली आहे जाणून बुजून सिव्हिल प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार मुद्दामच घडलेला आहे असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला येत्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोलापूरसह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजाचा अवमान शिवशंभू प्रेमी सहन करणार नाहीत त्यामुळे सिव्हिल प्रशासनाने तात्काळ शिवजयंतीपूर्वी या नामफलकाची दुरुस्ती करून घ्यावी अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने सिव्हिल प्रशासनास योग्य तो धडा शिकवला जाईल असा इशारा देण्यात आला यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम जिल्हा अध्यक्ष संभाजी भोसले कार्याध्यक्ष अरविंद शेळके रमेश चव्हाण ओंकार कदम राजेंद्र माने अजित पाटील बाळासाहेब ननवरे रुपेश किरसावर्गी विजय बिल्लेगुरू आदी उपस्थित होते तसेच छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयाचे अधिष्ठाता यांनी तात्काळ संबंधित विभागाला छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय नामफलकाची दुरुस्ती करण्यात यावी असे आदेश दिले जिल्हा रुग्णालय म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालय या रुग्णालयामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून बी ब्लॉक इमारतीवरील छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालय या नावाचं नामफलक गेल्या अनेक महिन्यापासून नादुरुस्त झाल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सिव्हिल प्रशासनाकडून जाणून बुजून केला जात आहे महाराष्ट्र आंध्र प्रदेश कर्नाटक येथील रुग्ण या छत्रपती शिवाजी महाराज सर्वच रुग्णालयामध्ये उपचारासाठी येत असतात आणि बी ब्लॉकवरील छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालयाची पाठी पाहून निश्चितात एक छत्रपती शिवाजी महाराजांची वेगळी प्रतिमा त्या राज्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळं हो आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार चे अधिष्ठता यांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन या विषयाकडे लक्ष वेधलेलं आहे अधिष्ठाता साहेबांनी तात्काळ एकोणीस फेब्रुवारीच्या आत हा फलक दुरुस्ती करण्याचं आश्वासन संभाजी ब्रिगेडला दिलेलं आहे संभाजी ब्रिगेडने छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अधिष्ठात देऊन एक गांधीगिरी पद्धतीनं निषेध व्यक्त केला आहे जर एकोणीस तारखेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज स्वरोपचार रुग्णालयाचा फलक जर दुरुस्ती नाही झाला तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने अधिष्ठेताला आणि सिव्हिल प्रशासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही